Hello everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि ही आहे मायशू. Say hello Maishu, say hello. तर व्लॉग आज सुरू केला. तर आता श्रावण संपणार आहे आणि म्हणजे ऑलमोस्ट संपलेला आहे, आज शेवटचा दिवस आहे. तर म्हणलं एक तुमच्यासोबत छान अशी recipe शेअर करावी. तर कुठली recipe तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आपण छान असं बनवणार आहोत chikan dalcha, जो की केटरर्स लोक जे बनवतात, जशा पद्धतीने बनवतात सेम तशा पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे recipe. आणि प्रॉपर chikan चा Dalcha कसा बनतो ते मी तुमच्या बघा हिचं बघा काय वेगळंच चाललं. तर प्रॉपर chikan चा प्रॉपर chikan चा Dalcha कशा प्रकारे बनतो, केटरर्सवाले कसे बनवतात आणि कसा टेस्ट येतो किंवा काय काय त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स टाकतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ॲक्च्युली माझी सिस्टर इन लॉ आहे, ननंद आहे, तर ते बनवतात, म्हणजे ते केटरर्सचा त्यांचा बिझनेस आहे. तर तिच्याकडनं मी ती recipe शिकली होते. तर म्हणलं चला तुमच्यासोबत छान अशी एक recipe शेअर करूया chikan चा Dalcha. सेम chikan आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर व्हेज बनवणार असेल तर त्याच्यामध्ये फक्त chikan chikan च्या ऐवजी chikan टाकायचं नाही, म्हणजे chikan च्या ऐवजी म्हणजे chikan टाकायचं नाही, तर तो होऊ शकतो होईल व्हेज Dalcha. तर म्हणलं चला आता श्रावण संपतोय, त्यामुळे छान अशी तुमच्यासोबत एक nonveg recipe ची व्हिडिओ शेअर करूया, तुमच्यासोबत व्लॉग शेअर करूया, जो की जे के छान असं प्रॉपर कसा Dalcha बनतो हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. आता आधी मी इथे तुरीची डाळ आहे त्याला हळद आणि मीठ टाकून शिजून घेतली. आपण वरणाला जसं शिजून घेतो त्याच प्रकारे. त्याचबरोबर इथे मी chikan पण आलं लसूण पेस्ट, धने पावडर आणि मीठ आणि थोडीशी हळद टाकून बॉईल करून घेतले, वाफून घेतले फक्त. आता त्याचबरोबर इथे पातेल्यात तेल गरम करत ठेवले आणि तेल चांगलं गरम झाल्यावर आता त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेले टोमॅटोज टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपण बारीक कट केलेला मेथीची भाजी आहे त्याच्यामध्ये आंबट चुका आणि कोथिंबीर हे तीन गोष्टी बा बारीक कट करून घ्यायच्यात आणि त्या टाकायच्यात आणि ते पण छान परतून घ्यायचे. आता हे सगळं छान परतून घ्यायचे आणि खरंच दालच्याची टेस्ट ह्या खूप वेगळी लागते आणि खरंच खूप छान लागतो. आणि नक्की ट्राय करा एकदा. केटरर्स जे लोक बनवतात ना प्रॉपर Dalcha, तर त्याची मी recipe शेअर करते तुमच्यासोबत. तर आता हे छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहेत मसाला. तर इथे टाकल्या तर आता त्याच्यामध्ये टाकायचे तर आपण पावडर जे मसाले असतात ते, त्याच्यामध्ये सर्वात आधी हळद टाकायची. हळद टाकली आणि त्याच्यानंतर मग मी मी जो Dalcha आधी बनवायचे ना तो वेगळ्या पद्धतीने बनवायचे, खूप बेसिक होता तो. आणि हे प्रॉपर काय म्हणतात पद्धत आहे दाल Dalcha बनवायची. आता त्याच्यामध्ये हळद छान परतून घ्यायची परत हळद टाकल्यानंतर, आणि आपण ह्याच्यामध्ये सगळं शिजून घेणार आहे, वेगळं काहीच करणार नाही. आणि होतो खूप झटपट होतो, हा लवकर होतो. तर आता छान हळद परतून झाल्यावर आता त्याच्यामध्ये आपण दुधी भोपळा असतो तो तो बारीक कट करून घ्यायचा आहे, पातळ थोडेसे स्लाइस करून घ्यायचे त्याचे अशा प्रकारे. तर तो टाकायचा त्याच्यामध्ये आणि तो पण त्याच्यामध्ये शिजून घ्यायचा, वेगळा शिजून नाही घ्यायचा, नाही त्याच्यामध्ये गळून म्हणजे खूप जास्त चिकदा होतो त्याचा, लगेच शिजतो तो. तर ते टाकल्यानंतर आता इथे मी कांदा मसाला टाकला आहे, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा मसाला त्याच्यामध्ये ॲड करू शकता, जसं तिखट लागतं त्या पद्धतीने. तर आता सगळे मसाले आणि दुधी भोपळा छान असा परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये, आणि त्याच्यामध्येच तो दुधी भोपळा शिजून घ्यायचा, म्हणजे तो जास्त शिजणार नाही आणि त्याचा गाळ होणार नाही. तर मग आता इथे मी त्याला छान असं झाकून ठेवून दुधी भोपळा तो शिजून घेणार आहे मी. त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त काय असेल ते करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ह्या दालच्याचा सिक्रेट मसाला जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आणि त्याच्यामध्ये आपण दालच्याचा जो मसाला आहे तो तो टाकणार नाही आहे. तर कुठला मसाला टाकणार आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आपण. बघा किती छान कलर आला आहे त्या दालच्याला. सगळं छान परतून झाल्यावर आता त्याच्यामध्ये मी जो सिक्रेट मसाला तुम्हाला सांगणार आहे तर तो टाकायचा आहे. त्यासाठी ॲक्च्युली आमच्याकडे लाईटच नव्हती, तर खूप कष्ट घेतले आम्ही तो मसाला बनवण्यासाठी. तर चला दाखवतो मी तुम्हाला काय काय टाकायचं आहे, आता कुठला सिक्रेट मसाला आहे तो. त्याचबरोबर मी साईडला थोडीशी चिंच घेतली आहे, तर ती चिंच भिजत ठेवली मी पाण्यामध्ये. बघा हा आहे तो सिक्रेट मसाला, जो की आहे पाच सहा विलायची घ्यायची, दालचिनी आणि जिऱ्याची पावडर असं न भाजता त्याची पावडर करून घ्यायची. ती पावडर आहे ना त्यांनी खूप छान टेस्ट येतो त्याच्यामध्ये आणि वास पण खूप छान येतो. प्रॉपर जो दालच्याचा फ्लेवर असतो तो त्या पावडरमुळे जे आहे मसाला त्याच्यामुळे येतो. तर तो बनवून ठेवायचा नाही कारण त्याचा स्मेल उडून जातो. तर बघा आता इथे मी तो मसाला ॲड केला आहे, जो सिक्रेट मसाला आहे आपला तो दालच्याचा, तर तो ॲड केला आहे आणि आता त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ती बनवून मी सांगत होते की ते बनवून नाही ठेवू शकत कारण त्याचा स्मेल जातो, मग टेस्टला तसं लागत नाही तो. तर आता छान बघा इथे सगळं छान परतून झाले, दुध्या दुधिया भोपळा पण आपला छान शिजलेला आहे त्याच्यामध्ये आणि किती छान दिसतंय ते. तर आता बघा दुधी भोपळा मी शिजलाय का नाही ते मी चेक करत होते. तर दुधी भोपळा पण आपला छान शिजला आहे. आता त्याच्यामध्ये आपण chikan टाकणार आहोत. तर जे कोणी चिकन्स खात नसतील त्यांनी तुरीची डाळ ॲड करून पण व्हेज Dalcha बनवू शकतो असाच, त्याच्यामध्ये फक्त chikan ॲड नाही करायचं. तर आता हा मी बनवते चिकनचा Dalcha, त्याच्यामुळे आता मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे chikan, जे की मी शिजवून ठेवलेलं. त्याच्यामध्ये पण काही नाही टाकलेलं आहे, फक्त हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं तेल टाकून मीठ टाकून शिजून घेतलं होतं बस. तर ते chikan टाकायचं इथे.
आणि जर तुम्ही नसेल chikan खात तर मी जसं म्हणलं तशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये डायरेक्ट तुरीची डाळ टाकून व्हेज Dalcha बनवू शकता आणि नंतर मग वरनं chikanही ॲड करून शकता. आता इथे मी chikan परतून घेणार आहे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये सगळं छान मसाल्यामध्ये ते जेवढा वेळ परतलं जाईल ना तेवढा वेळ त्याचा टेस्ट आणि त्याचा फ्लेवर वाढत जातो अजून. ते खूप खूप टेस्टी लागतो, नक्की ट्राय करा. आता श्रावण संपतोय तर ही recipe नक्की ट्राय केली पाहिजे तुम्ही chikan दालच्याची. जे कोणी chikan लवर असतील त्यांनी करा. ह्याच प्रकारे सेम मटन Dalcha पण असाच बनतो. तर आता छान सगळं परतून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तुरीची डाळ, जी काय बघा तिथे मी तुरीची डाळ टाकली ती, तर ती पण छान टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा आता इथे छान सगळं मिक्स करून घ्यायचं, सगळं तुरीची डाळ, Dalcha, chikan सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला chikan पुलावची पण recipe पाहिजे असेल तर ती पण माझ्या चॅनलला आहे, ती पण नक्की जाऊन बघा, कारण ते पण झटपट होणारा chikan पुलावची recipe आहे. आता इथे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता त्यांनी उकळू येऊन द्यायची छान असं, त्याला शिज उकळ उकळवायचं आहे छान असं. Dalcha हा झालेला आहे, Dalcha रेडी आपला. आणि त्याचबरोबर जो राईस लागतो त्याची पण recipe माझ्या चॅनलला आहे, तर ती पण नक्की जाऊन बघा. आता हे उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आप अजून एक टाकणार आहोत. हे बघा आता इथे उकळलं आहे छान Dalcha, तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता चिंचेचं जे पाणी आपण केलं होतं तर ते टाकणार आहोत आपण. कलर बिलर बघा किती छान आला, फ्लेवर खूप छान येतो त्याच्यामध्ये. तो दालच्याचा मसाला जो रेडीमेड येतो तो टाकायचा नाही आहे, त्याच्याऐवजी मी तुम्हाला जो मसाला सांगितला आहे तो टाका. आणि आता चिंचेचं पाणी टाकायचं. चिंचेचं पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार आंबट जसं लागतं तुम्हाला तसं टाकू शकता. चिंच थोडीशी भिजत ठेवून त्याचं पाणी काढून हा आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी Dalcha.
हॅलो गाईस, तर मी तुमच्यासोबत recipe शेअर केली आणि मी तुम्हाला एक recipe शेअर करण्या शेअर केली. तर मी त्याच्यामागं आमच्यासोबत एक झालेली गंमत सांगते. आम्ही आम्ही ज्या दिवशी Dalcha बनवणार होतो त्या दिवशी आमच्याकडे दिवसभर लाईट नव्हती आणि लिटरली आम्ही फक्त एक ते जिरं आणि विलायची त्याच्या दालचिनी त्याची जी पावडर बनवली त्या पावडरसाठी एवढे कष्ट घेतले की नेक्स्ट लेवल. म्हणजे Dalcha बनवायचा होता हे आमचं फिक्स होतं, त्याच्यामुळे ती पावडर कुठं भेटणार, म्हणजे लाईटच नव्हती पूर्ण एरियामध्ये, आजूबाजूला शेजारी कुणाकडेच लाईट नव्हती. त्यामुळे आम्ही कसं ते मॅनेज केलं आणि मजा आली. काहीतरी प्लॅन फसता फसता राहिला. तर चला, अशी छान आमची गंमत झाली होती आमच्यासोबत Dalcha बनवताना. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि खूप सोप्या पद्धतीने खूप छान असा केटरर्स लोक जशा प्रकारे chikan चा Dalcha बनवतात तर तशाच प्रकारे सेम तुम्ही मटनही बनवू शकता. मटन त्याच्यामध्ये बॉईल करून टाकायचं सेम. तर तशा प्रकारे तुम्ही chikan चा सेम पद्धतीने chikan, मटन आणि व्हेज अशा तिन्ही टाईपने तुम्ही Dalcha बनवू शकता. जे काही काही जणांचं असतं की मिस्टर व्हेज खातात किंवा मिस्टर nonveg खातात, ते व्हेज खातात, तर त्यांनी काय करायचं, प्रॉपर सगळी व्हेजची हे करून घ्यायची आणि बॉईल केलेलं chikan नंतर त्याच्यामध्ये टाकायचं. तर झालं, दोघ एका स्व एका स्वयंपाकामध्ये दोघांची कामं होऊन जातात. तर छान अशी एक छोटीशी टीप दिली मी तुम्हाला, तर छान लागतो, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही Dalcha बनवला मला नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला होता Dalcha आणि Dalcha राईस. तर चला भेटूया आपण एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.